लॉर्ड, जय मसीह. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, आभार मानतो, उपकार मानतो. देवाने सुंदर असं दिवस दाखविला आहे. योहान कृषी वर्तमान दुसरा अध्याय 16 वचन. आणि तो कबूतर विकणाऱ्यांना म्हणाला, हा इथून काढून घ्या, माझ्या पित्याच्या घराचा बाजारपेठ करू नका. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त मंदिरमध्ये आला आणि तिथं लोक कबूतर विकणारे, पशुप्राणी विकणारे, बरंच वस्तू विकणारे तिथं मंदिरात होते. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, इथून काढून घ्या, माझ्या पित्याचा बाजारपेठ करू, माझ्या पित्याच्या घरचा बाजारपेठ करू नका. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, आज जगामध्ये काय चालू आहे? हालेलुया. देवाच्या नावानं लोक तेल विकितेत, पाणी विकितेत, रुमाल विकितेत, साबण विकितेत. हालेलुया. एक जण मला मध्ये सांगितला, प्रेज लॉर्ड, म्हणला 30-40 रुपयाचा बाटली तो कितीतरी पैशाने विकतो. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, लोक स्वार्थी झाले आहेत. हालेलुया. देवाचं वचन सांगते, पैशाचा लोभ सर्व प्रकारचा वाईटाचं एक मूळ आहे आणि त्याच्या पाठीशी लागून कित्येक विश्वासपासून लोक भयकले आहेत. Praise Lord, hallelujah. आणि खरोखर लोक लोभी आहेत, स्वार्थी आहेत. पोटासाठी, धनासाठी लोक वचनाविरोध वागत आहेत, देवाविरोध वागत आहेत, तेलपाणी विकत आहेत. Praise Lord. पण येशू म्हणाला, तुम्हाला फुकट मिळालंय, फुकट द्या, सोनं रूप काय घेऊ नका. Hallelujah, hallelujah. आज लोक देवाचं वचन सोडून पैशासाठी सेवा करतात. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, अशा लोकांपासून सावध राहावा, सतर्क राहावा. ज्या ज्या ठिकाणी पाणी विकतात लोक, तेल विकतात, तिथं देवाचं कार्य नाही. हालेलुया. ते रॉंग आहे, ते योग्य नाही, ते देवाला आवडत नाही. येशू स्वयं आपल्या मंदिरामधून लोकांना हाकलून दिला. हालेलुया. येशू स्वयं म्हणाला, माझ्या पित्याचा घरचा बाजारपेठ करू नका. आज जगामध्ये तेच चालू आहे. Hallelujah, hallelujah. लोक प्रार्थना करायसाठी पैसे घेतात. Praise the Lord. तेल पाणी विकतात लोक, मध्ये अभिषेक तेल आहे. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, ते लोक स्वार्थापोटी करतात. हालेलुया. ते देवाचा विरोध, देवाचा वचनविरोध आहे, ते देवाला आवडत नाही. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त तुमच्यासाठी माझ्यासाठी जगामध्ये कशासाठी आला की मानवाला जीवन मिळावा, मुक्ती मिळावा, तारण मिळावा, स्वातंत्र्य मिळावा आणि त्यांना स्वर्गात जीवन मिळावा, ह्याच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये आला. आज लोक पैशासाठी, नावासाठी पैसे गोळा करतात. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, अशा लोकांपासून सावध राहावा, सतर्क राहावा. हालेलुया. हा कार्य देवाचा नाही. Praise Lord. जिथं जिथं लोक पैशासाठी सेवा करतात, ज्याच्या ठिकाणी तेल पाणी विकते, वस्तू विकते, तिथं देवाचं कार्य नाही. Praise Lord. Hallelujah. कारण देवाचं वचन सत्य आहे. तुम्हाला फुकट मिळाले फुकट द्या, सोने रुपये काय घेऊ नका. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त स्वर्ग सुख सोडून तुमच्यासाठी माझ्यासाठी जगामध्ये आला. हालेलुया. केवळ की मानवाला जीवन मिळावा, स्वर्गातलं जीवन मिळावा, मुक्ती मिळावा, ह्याच्यासाठी प्रभू येशू जगामध्ये आला. Hallelujah, hallelujah, hallelujah. एक दिवशी सर्वजण देवाच्या न्यायस्थानासमोर उभा राहणार आहेत. हालेलुया. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, सावध राहावा, कारण जगामध्ये खोटे संदेष्ट भरपूर आहेत. मत्तयचं पुस्तक 7 अध्याय 15 वचन, देवाचं वचन सांगते, त्यांच्या फळावरून तुम्ही ओळखिताल. Praise Lord. Hallelujah. जे खोटे संदेश लोक असतात त्यांचा शब्द वेगळेच असते, ते वचनाधरून नाही, वचनाच्या बाहेर बोलतात, काही बी चुकीचं बोलतात. त्यांचं तुम्ही सावध राहावा, सतर्क राहावा, त्यांना ओळखा. देवाचं वचन सांगते, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, ते देवापासून आहेत किंवा नाही याचा पारख करा, कारण पुष्कळ खोटे संदेश जगात उठले आहेत. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. विश्वास करा, सावध राहावा. Praise Lord. जय मसीह के. हालेलुया. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो, कारण आपला प्रभू येशू ख्रिस्त दयाचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे. Praise the Lord. जय मसीह के. हालेलुया.